आजच्या भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, रम्या लिफ्टमध्ये अडकून पडलेली असते, तिला बाहेर येता येत नसतं, लिफ्टचा दरवाजा उघडत नसतो आणि त्यावेळेला मग रम्या खूप बेचैन होते, खूप अस्वस्थ होते. रम्या विचार करते की पार्थ आपली गाडीजवळ वाट बघत असेल, तो मला इकडं तिकडं शोधत असेल, काहीही करून मला बाहेर जायला हवं आणि कुणी आहे का बाहेर, कुणी आहे का, मला बाहेर काढा म्हणून रम्या मग आतून लिफ्टचा दरवाजा वाजवत असते, परंतु कोणीच तिच्या मदतीला येत नाही. आणि मग रम्याच्या मनात येतं, रम्या म्हणते काव्या तर पार्थसाठी खिचडी घेऊन ऑफिसला जायला निघाली होती, मग काव्या पोचली असेल का, असं म्हणत असा विचार करत तिच्या डोळ्यासमोर चित्र उभं राहतं की काव्या खूप प्रेमाने पार्थला खिचडी भरवते आणि पार्थसुद्धा खूप प्रेमाने काव्याकडे बघतोय. पार्थ आणि काव्या दोघे पण एकमेकाला प्रेमाने खिचडी भरवतायत आणि पार्थ मग काव्याला म्हणतोय, हा जगातला सगळ्यात बेस्ट लंच आहे. आणि हे ऐकून मग काव्या पण खूपच खुश होते. आणि हे सगळं चित्र डोळ्यासमोर उभं राहिल्यानंतर काव्या अजूनच अस्वस्थ होते, तिला अजूनच खूप त्रास व्हायला लागतो. काव्या खूप चिडचिड करत असते आणि म्हणते असं अजिबात व्हायला नकोय, ती काव्या इथं खिचडी घेऊन यायच्या आधी मला इथून बाहेर पडायला पाहिजे, माझा सगळा प्लॅन फसला इथे, म्हणून काव्या खूप चिडचिड करायला लागते आणि दार उघडा म्हणून लिफ्टचं दार आतून जोरजोराने ठोठवत असते आणि म्हणते I hope आईने तरी तिचं काम नीट केलेलं असेल. तर रम्याने सांगितल्याप्रमाणे तिची आई काव्याच्या खोलीमधलं ते एन्व्हलप आणायला जाणार असते, परंतु कल्पनानं फरशी पुसल्यामुळं रम्याची आई दरवाजातच पाय घसरून जोराने पडते आणि त्यावेळेला मग मानिनी रम्याच्या आईला आराम करण्यासाठी सांगते, खोलीतून अजिबात बाहेर जायचं नाही असं सांगते. आणि मग या सगळ्या प्रकरणामुळं काव्याची आईसुद्धा खूप चिडलेली असते. नंतर मेकॅनिक आल्यानंतर लिफ्टचा दरवाजा उघडतो, त्यावेळेला मग रम्या त्या मेकॅनिकवरती खूप चिडते आणि म्हणते तुम्हाला तुमची कामं वेळेवर करता येत नाहीत का? आणि फोनमध्ये बघते तर तिला पार्थचा मेसेजसुद्धा आलेला असतो. त्यावेळेला रम्या मग विचार करते की नाही, मला पटकन वरती जायला पाहिजे, मी कसं तरी पार्थला पार्थला लंचसाठी तयार केलं होतं, आता मला पटकन वरती गेलं पाहिजे, म्हणून मग रम्या पण पार्थकडे जिन्याने जायला निघते.